सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून मोटारसायकल चोरांकडून एकूण अकरा मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याची उघड होऊन त्यामध्ये एकूण दोन लाख एकतीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. सदर बाजार पोलीस ठाणे येथे गेले काही दिवसापासून मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये सतत वाढ होत होती. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे हद्दीत वेगवेगळी पथके तयार करून पाळत ठेवण्यात येत होती. दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाज वाजल्यापासून ते दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान घर नंबर दोनशे अठ्ठ्याण्णव, दक्षिण सदर बाजार, बेदिया हॉलचे समोर, सोलापूर येथे पार्क केलेली फिर्यादी यांच्या मालकीची हिरो फॅशन प्रो कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा डी एफ त्र्याहत्तर झिरो चार ही हँडवेल लॉक करून पार्क करून ठेवली असता ती कुणीतरी अज्ञात चोरट्याने हँडवेल लॉक तोडून लबाडीच्या इराद्याने चोरून नेली आहे वगैरे मजकुराची फिर्याद दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी दिल्याने गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तीन पाच अन्वये सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची तात्काळ दखल घेऊन गुन्हे प्रकटीकरण पथकातील विविध पथके तयार करण्यात आले. त्यानुसार सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काठे व त्यांचे पथक गस्त घालत असताना दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी विशाल बोराडे व हनुमंत पुजारी यांना एक संशयित इसम हरिबाई प्रशालेच्या मागील बाजूस संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन मोटारसायकल चोरीच्या अनुषंगाने गुन्ह्यातील चोरीस गेलेले हिरो फॅशन मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा डी एफ त्र्याहत्तर झिरो चारवर एक इसम संशयितरित्या फिरत असताना दिसून आल्याने त्याने त्याचा पाठलाग करून त्यास पकडले व त्यांचे नाव गाव बाबत विचारणा केली असता त्याने त्याचे नाव साहिल महबूब शहापुरे, वयवर्ष बावीस, राहता दक्षिण सदर बाजार, अशोकनगर, मोरघी नालाजवळ, सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे त्याच्या ताब्यात असलेल्या मोटारसायकलबाबत व तसेच कागदपत्राबाबत विचारणा करत त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिल्याने सदरची मोटारसायकल ही चोरीची असल्याचा दाट संशय आल्याने सदर इसमास मोटारसायकलसह पोलीस ठाणे येथे आणून त्याच्याकडे चौकशी करता सदरची मोटारसायकल ही चोरी केल्याचे त्याने सांगितल्याने दोन पंचासमक्ष पंचनामा करून व नमूद मोटारसायकल उपरोक्त गुन्ह्यात तपासिक अंमलदार पोलीस हवालदार सागर सरतापे यांनी जप्त केली आहे.
सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार पोलीस आयुक्त, माननीय विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, माननीय श्री सुधीर खिरडकर माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन, श्री नामदेव बंडगर वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री भालचंद्र ढवळे पोलीस उपनिरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काठे, सहाय्यक फौजदार औदुंबर Athole, police head constable Shahajan Mulhani, police head constable Rajesh Chavan, police हवालदार संतोष वाफडे, पोलीस हवालदार सागर सरतापे, पोलीस हवालदार Ejaz Bagalkote, police constable Sagar Gund, police constable Somnath Survase, police constable Hanumant Pujari, police constable Vishal Borhade, police constable Amol Latthe, police constable Umesh Chavan, police constable Ram Bhingare, police constable Parshuram Mhetre, police constable Arjun Gaikwad यांनी केली आहे.